ऐ मामा <laughs> कोण ऐकणार नाही. संपलं बघा मामा. मामा आता कुठं गुंडाळून टाकते बघा. कुठलं मामा पोर <laughs> काय काय म्हणते बघ.
ह्याला तर नुसतं बॅटरी देते बघा हे ऑटोवाला.
हं. काय तिचा धंदा 20 वर्षापासून कमीच नाही काय.
हा.
तिच्या धंद्याचा नाद करायचा नाही.
हा.
दुसऱ्याला टिकून देत नाही ते.
हा.
बॅटरी उचलून नेते.
होय.
हा, तिथं बी आपण सेटिंग लावला होता.
हा.
दुसऱ्याच्या बॅटऱ्या बॅटऱ्या काय कशा होत्या तर माहीत सुद्धा पडत.
हा.
<laughs> एक बॅटरी गेली 4000 रुपये.
तिकडे देते गोशा किरण.
हो.
हा.
यांचे यांचे ही फिक्स आहे सगळे पॉईंट.
हा.
दुसरे कोणी टिकू शकत. 30 रुपये का कमी झाले का हो?
किती भाडं? किती भाडं?
30 रुपये.
दिवसाला? संध्याकाळी?
दिवसाला का 3-4 तासाला.
हा.
6ला बॅटऱ्या टाकायच्या, 9ला उचलायचे.
हॅलो. हा.
हम्म. धंदा ही दुधाची म्हैस ठेवली धंदा आहे.
नमस्कार मित्रांनो. हॅलो. हाय. स्वागत आहे live ला मित्रांनो.
वाला ढिल्या झाल्या आता. आवाज बी कसं करायचा.
हम्म.
वाला ढिला झाला.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असताल तर चॅनलवर. चॅनलवर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. कुठून बघता लाईव्ह कमेंट करा.
मामा तर तुम्ही तेव्हा तेव्हा तिकडे ठेवलाय दगडाखाली.
कुठे?
दगडाखाली तो बघ, गाडीच्या पाठीमागे.
कोणत्या गाडीचं? हा हा.
आवाज आला. त्या पिशवीत घातलाय. सुद्धा माझ्या तर मध्ये शेतकऱ्यानं पिकून दिलेले लिंबू इकल्या काही वाटणार नाही.
हा.
शेतकऱ्यानं पिकून दिलेले लिंबू इकल्या काही वाटणार नाही.
दोन गटे आहेत की तिथे, दोन गटे पडले.
हॅलो, स्वागत आहे लाईव्हला तुमचं.
हजार का?
चॅनलवर नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा कुठून लाईव्ह बघता. हॅलो विमल, विमल ताजने, हॅलो, कुठून लाईव्ह बघता कमेंट करा. कोणता जिल्हा तुमचा? हॅलो, कुठून लाईव्ह बघता कमेंट करा. जेवण झालं का तुमचं? हॅलो, लाईव्हला कुठून आहात, कुठून लाईव्ह बघता मित्रांनो कमेंट करा. हॅलो ताई, कुठून लाईव्ह बघता? स्वागत आहे लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा सांगा कुठून बघता.
का बोललो?
<laughs> जवळ जाऊन बोलावं लागतंय, ऐकू येत नाही.
लाईक करा, सबस्क्राईब करा बस.
चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या. काय बोलावं दुसरं. ऑटो घ्यावं म्हणल्याला 50,000 भरून चार्जिंगचा.
चार्जिंगचं घेऊ, पेट्रोल पाहिजे, पेट्रोल प्लस LPG घ्या.
कळलं का? तुम्ही जे चार्जिंगचं म्हणणार गांडीत खोटं पहिलेच घुसला लागेल.
हम्म.
<laughs> म्हणून गोष्ट.
काय 50-50 हजाराची बॅटरी टाकायची पुन्हा काय आहे आता?
अहो, चार्जिंग केल्याशिवाय बॅटरी टाकणार आहो का?
हा,
बॅटरीला चार्जिंग तर करावं लागेल का नाही? करंट धरून द्यावं लागेल का नाही? हा, सोलर लावा तुम्ही आता.
चार्जिंग लागते की.
सोलर जर लावलं तर मग घ्या, कारण तुम्हाला झिरो मेंटेनन्स येणार.
सोलर लागा आहे. हा.
कळालं का नाही? आणि सोलर 78,000 रुपये भरले की 6 प्लेटचं सोलर येतं.
हम्म. हो हो.
मग घ्या. पण असं जर घेतलो का तुम्हाला 500-700 रुपये बिल वाढलं अजून.
हा. हम्म.
आणि ह्याचा ऑटो जे आहे ते 3 वर्षात तुमचा 3 वर्षात खात होते ऑटो.
हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. हम्म.
3 वर्षात तुम्हाला मेंटेनन्स पुन्हा हप्ता फिटत आला की बॅटरीचं काम नाही.
हम्म.
मग 30-35 हजाराची किट टाकावं लागेल.
काय लोक जिथं 200-300 करून उपयोग नाही.
नाही, ऑटो घेतल्यावर परवडते, 1000 रुपये निघतात.
हम्म.
हा, आता मी कसं आहे माहिती आहे का, मी ऑटो घेणार होतो, नाही नाही पण मला हजार इथे भेटलं बिन भांडवल.
सर्वांचे स्वागत आहे. हा, लाईव्हला. हा,
मेहनत तर त्याच्यात बी आहे ना याच्यात बी आहे. पण भांडवल मी 2-4 लाख
त्या फोटोवाल्याने ऑटो घेतला हो, फोटोवाल्याने.
नाही वाया नाही होती, विषय ती नाही. मला जर मामाकडे असलो तर मी घेतलं तर
हम्म.
मला मामा कधी बी हे करते, काम नसलं तर काम लावते. काम आता तर अजून 6 महिन्याचे काम पेंडिंग आहे. विषय ते.
त्याने घेतलं हो, फोटोवाल्याने घेतले चार्जिंगचा.
हा, मग मी तुम्हाला काय म्हणलो, मी 2च वर्ष अजून काम करणार म्हणलो, पुन्हा काय बी करेल, कारण मी आतापासून मला सोडाया काही ही नाही, माझ्या इथं बसली की नाही सोडता. मी आतापर्यंत 5-6 धंदे सोडला आणि सगळे तर शिक्षक जाऊ.
30,000 50,000 भरलं की येऊ लागला ते 8,000-8,500 हप्ता येऊ लागला.
आता काय होते माहिती आहे का, आता जी चिटकून ऑटोवाले काम करणार आहे त्यानं पैसे कमी दे, आणि जी बेवडा बिवडा आहे त्यानं फक्त त्याचा धंदा दुधाची म्हैस समजून करणार.
हम्म. हम्म.
कळालं का नाही? आणि हा ही फिटले, हप्ते फिटले, आता 50% ऑटो सकाळी आणि संध्याकाळी चालणार आहे, रात्री किंवा दिवसा दुपारी चालणार नाही.
हो हो हो.
तर
माहित नाही.
मी सांगतो की तुम्हाला. आणि ती हुशारच माणसं आहेत, त्यांनी कमवून कमवून बसले तर आता उगा 700-800 रुपये काढण्यासाठी आहे.
हम्म. बाकी काय नाही.
अहो, माझा एक दोस्त होता, त्याने हमाली करत होता 200-300 रुपयाची, आज दिवसाला 2000 2500 कमवू लागले.
हम्म. हम्म.
ते. आणि 4 वर्ष
CNG 3,70,000ला CNGचा.
CNGचं नाही घ्यायचं म्हणला LPGचा घ्यायचा.
हां हां
CNGचा घ्यायचा नाही. CNGचं पेट्रोल पंप कमायचं आणि जिथं जाईल तिथं गर्दी आहे.
हां
तुम्हाला 50% पेट्रोल चालवावं लागते, नाहीतर CNGला नंबर लावावा लागेल.
हां
आणि ही जी आहे काय 100 ते 150 किलोमीटर.
हां.
आता ह्या ऑटोला का आता कुणाचं 100 किलोमीटर आहे, कुणाचं ॲव्हरेज 120 किलोमीटर आहे, त्याच्यावरी तर चालतच नाही.
हम्म.
आणि 3 तास उभा करावं लागतं याला चार्जिंग करायला.
बाहेर गावाला जायचं असल्यावर बी जमणार.
चार्जिंग करायला 3 तास थांबावं लागतं.
हा हा.
कळालं का? LPG नसल्या तर तुम्हाला पेट्रोल एखादी लिटर पेट्रोल असलं तर 20 किलोमीटर तर तुम्ही येता तुम्ही.
हम्म.
कळालं का? आणि CNGच्या LPGला कुठेही गर्दी नाही बघा तुम्ही, कुठेही गर्दी नाही.
हा.
5 नंबरला पेट्रोल पंप आहे, LPGला काहीच नाही.
LPGला
आणि CNGलाच लाईन लावावं लागते, कुठं बी लाईन लावावं लागते.
हा.
CNG तुम्ही कुठे बी जावा लातूरच्या कडाने CNG petrol pump आहे LPGच्या आहे. आणि धंदा बाय धंदा असा कसं कंटिन्यू चालला कामाला, तसाच धंदा करायचा.
हम्म.
का बरं पैसा येत नाही?
तसं करावं लागतं.
पैसा यावंच लागते.
अहो, मामी पैसे देऊ नका पैसे.
अहो तुम्ही नुसतं का 3 महिने नुसतं तुम्ही हप्ता बी काढलो हो, आणि तुम्ही उगं भाडे जर मारलो 100 रुपयाचं एक भाडं जरा कुठून कुठं बी जायचं, एक साईड भाडं राहते 100 घ्यायचं आणि दुसरीकडून मग माणसं भरून आणायचं. एक साईड तुमचा खर्च गेला तर एक साईड वाचते, कुठे फिरा तुम्ही. कळालं का?
हम्म
आणि कशी बी 1000 रुपये काढता, 500 रुपये खर्च जाऊ द्या, रोज 500 रुपये कुठून येणार?
हम्म. हो ना.
15,000 रुपये असतात महिन्याला.
तेच करायचं.
मी पण तवाच घ्या म्हणलं तर तुम्ही मलाच घ्या, मला मी कशामुळे घ्यायला नाही. मग मी रोज 100 रुपये देतो लेकरावाला शाळा चालू झाली.
हम्म
हां, पण मला इकडे पगार वाढली की 100 रुपये वरच्या वरी निघाले माझे. <laughs> विषय असा आहे. आणि माझी पगार वाढत गेली 100च्या. मग आता मला ह्याच्या पूर्वी पगार वाढत नाही हे मला माहिती आहे.
हम्म.
मग 2 वर्ष मला करावं लागतं, कारण पुन्हा पुन्हा काम होणार नाही.
त्याच हिशोबानं करायचं हो. वरचेवर वरचेवर हाजरी परवडणार, काम बी ते होईना आपल्याला जास्त आता.
आणि ती काम का तुमचं थोडं खतरनाक काम आहे वाटलं.
नाही, लय खतरनाक आहे.
तुम्हाला 50-50 हजार भांडवल गाठलेलं परवडते. ते काम लय खतरनाक आहे मग.
हम्म
तिथं मी का कंपनीत फक्त 8 दिवस काम केलं तर मला माहिती आहे, अजून मी त्या कंपनीत तोंड बघायला ज्याला ना इलाज आहे, पर्याय नाही, तिथं जावंच लागतं.
हम्म.
अहो एवढी धूळ राहते की ती सांगूच नका.
हो.
तिथे बी तोंडाला बांधा ना गाडीला बांधा.
पाणी सुद्धा नीट नाही म्हणलं होतं कंपनीत प्यायचं.
हम्म.
नाही कोणी कंपनीत तुझ्या आणले का?
आहेत बुवा पाणी.
तुम्हाला भेटत असेल तर कीर्तीमध्ये जावा, पाणी सुद्धा नाही नीट.
हम्म, इकडं आहे. हॅलो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हा, ठेवाच लागते चालू इकडे. सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर.
नवीन असले की जुनं असल्यावर काय करायचं?
जुनं असलेलं उगं बघत राहावा.
बघाय का दाखवलं तुम्ही?
लोकाला जे बोलते त्याला बघत राहावा.
मग 80% बायका घेऊन कशाला मायला कंडवी लावते?
हा.
फुकट आपणाला बघायला भेटलं नाही.
हम्म.
80% व्हिडिओ कशाला मागावले? पहिलं बाई नाचलाली का तमाशामध्ये बाई नाचत होती बघ.
हम्म. पहिलं हो.
हो, आता चांगल्या घरच्या बाया मोबाईल मध्ये नाचल्या.
मोबाईल मध्ये येऊ लागले आता.
एवढं जग बदलले. आणि युट्यूब वाले लय हुशार, त्यांना सगळेच व्हिडिओ कमते. चांगल्या चांगली घ्या, वंगड्याला वंगडी घ्या. म्या 2-3 महिने झाले नुसतं कीर्तनाचीच व्हिडिओ.
हम्म.
हा व्हिडिओ आहेत माझे. रात्री गेली कीर्तन आणि भजन शिवाय मी लावतच नाही.
हम्म. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला कुठून आहात तुम्ही. एकच रट्टा ठेवायचा.
किती तास भरावं लागतं याच्यात?
4000 घंटे भरायचे.
आता किती भरावं लागतं? 300 व्हिडिओ झाले तुमचे.
हे व्हिडिओचं काही घेणं देणं नाही, हे वेगळंच पाहिजे.
हं.
त्या व्हिडिओचं काय संबंध नाही, ते वेगळेच व्हिडिओ पण हे लाईव्हचं वेगळंच राहते.
हं. हं. हम्म.
हो.
4000 घंटे भरावं लागतं.
आपले तर कुठे 22 का 25 घंटे झाले.
अरे बाबा, म्हणजे वर्ष दीड वर्षे डोले खावं लागतं.
लय. हा, मग टार्गेट आहे. उगा आहे का पैसे देते? उगा देते का? कोणाला देत नाही. मेहनत करणाऱ्याला कुठे पैसा आहे? मेहनतच आहे.
एक पोरगी होती हो, लातूरचे व्हिडिओ काढत होती रेल्वे स्टेशनचे याच्यात. तिने आता फोर व्हील मध्ये फिरत असेल बघा.
आहे की अजून?
चष्मेवाली आहे.
आहे की अजून?
तिने दिसत बी नाही कोणी हो. पाणीपुरीचे गोलातले लई लई व्हिडिओ काढली होती.
सुरुवातीला मेहनत घेतली का?
आता बसून पैसे कमी असेल ती. बोलत होती लई चटपटा.
हम्म.
चष्मेवाली.
आता बी आहे.
हा.
आता बी आहे कधी कधी.
हम्म.